हां बोल, काय बोलायची
काय बोलायचंय आता?
काहीतरी म्हण की.
पाऊस आला, खुरपू देईना.
हां
आता चाललात खुरपायला, उघडालाय.
अजून बोल की पटापटा.
अजून भाकरी आणल्यात खायला, आता दुपार व्हायली.
हां बरं. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही चाललो आज बी खुरपाय आणि आबाळ पण आलेले बघा. तर आम्ही चाललो तिकडे पांधीनी. बघा इकडे चिकूल किती आहे, बघू शकता इकडे पाणी साचलंय आणि छत्र्या पण आणल्यात पावसामुळं. बघा इकडं आबाळ किती आलंय आणि इथं आपला kapus आहे. तर कॅन्ड पण कालचा पाण्याचा इथंच ठेवलेला आहे, कारण म्हणलं इतक्या लांब आता रोज कुठं घेऊन यायचं म्हणून त्यासाठी इथंच ठेवला कॅन्ड इकडं मधी. तर बघू शकता इकडं उपटलेलं आहे थोडं आणि इथं हे खुरपिलेलं इकडं.
आता पैसे कुठं अडकाय?
आणि दोन छत्र्या आणल्यात तिथं बांध की त्या कालच्या फाट्याला कुठंतरी अडक तिथंच.
इथं बांधा.
तर मित्रांनो चला मी आता घेतो पिशवी बांधून तेवढी आणि नंतर पुन्हा खुरपू. तर बघा इकडे घेतलेत भाकरी बांधून आणि आता हे खुरपे घ्यायचे आणि मस्तपैकी इकडं खुरपायचं. आता हे राहिलेलं एवढा kapus. तर बघू शकता हे काल इकडं आम्ही खुरपिलं आहे, जवळजवळ दोन तीन पाता खुरपिल्यात. हे कसं मस्त दिसायला रान. आणि बघा थेंब पण चालू झाले थोडे थोडे. आणि इथून इकडं आता आज राहिले ते पात धारायच्यात. इकडून लय पा जास्त पाणी होतं त्याच्यामुळे इकडून खुरपिलं. तर ही इकडली हिर आहे, त्याचं पाणी निघतंय तिथं. तर बघू शकता इकडं किती मोठं तण राहिले अजून आणि थेंब पण यायला चालू झाले. चला घेऊ पटापटा खुरपून, उरक उरक पटकून.
लवकर खुरपा, लवकर खुरपा.
तर बघू शकता मित्रांनो आम्ही इथूनची पात त्या तिथवर पाता घेऊन गेलेलो होतो आम्ही आता सध्या. तर अजून अर्ध्यात पाता येतात, अजून अर्ध राहिले पुढी. तर बघू शकता किती मस्त दिसायला लागलेले खुरपिलेलं रान आणि तिकडे बघू शकता तणाचं रान. तर मित्रांनो खूप पावसाचं आभाळ आलेलं आहे आणि थेंब पण यायला लागलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही इकडं पाठीमागं सुद्धा आभाळ आहे, इकडं पण आभाळ आहे, बघू शकता तिथपर्यंत नेलं आहे आम्ही. तर मित्रांनो आम्ही खेळलेला आता जेवण करण्यासाठी ठेपा आणि मी आलो इकडं हात धुवायला. बघू शकता इकडे हे गबार भरलं आहे ना आपलं शेत तिथे. तर ह्याचं पाणी आपल्याला तिथं लागत आहे, त्या शेताला पाणी फुटतंय सगळं शेतामध्ये आपल्या. तर मी आलो हात धुवायला, हात घेऊन धुवून जेवण करून घेतात आणि नंतर पुन्हा खुरपितात. बघू शकता किती आभाळ आलेलं आहे इकडं.
तर बघा मित्रांनो इकडं किती गवत राहिले मोहरी. बघा तिकडं पुढल्या कडल्या तर रान सोडून दिलंय बघा तुम्ही, तिथवरच पाता लावल्यात ते लिंबाच्या झाडापासतो आणि तिथून पुढे सोडून दिलंय. तिकडं उगवलं बी नाही डबल लावून, त्याच्यामुळे तिथवरच पाता लावायच्यात. बघा इकडं किती गवत आहे आणि बघा इकडं मागं किती गवत पडलंय बघा. बघा इथून पलीकडं राहिले, इथून पुढे पाता आमच्या अजून राहिल्यात शिल्लक. तर बघा मित्रांनो इकडं कापसामध्ये हे कसं आहे
ते कपाळ.
कपाळफुटी, हे कपाळफुटीच्या झाडावर बघा इथं किती आळे लांब लांब आहेत. ह्या बघा, ह्या बघा हे, ह्या बघा हे किती लांब लांब आळ्या येतात. तर ह्या ज्या आळ्या कापसावर गेल्या तर कापसाला काय ठेवत्याल. पुढे तर बघा किती तर नाही, त्याच्यात तर किती असतील आळ्या. त्याच्यामुळं खुरपा चालू पावसा पाण्याचं सुद्धा. तर ढगा आलेला आहे अजून पण, मग पाऊस आलता. तर बघा मित्रांनो इकडं किती गवत आहे. इकडं पुढे येऊन दाखवायला लागलो मी तुम्हाला, कारण आमच्या पाता तिकडं लांब आहेत आणि म्हणलं इकडलं गवत दिसणार नाही तुम्हाला तिथून, त्याच्यामुळे इथवर आलतो. तर बघा किती गवत आहे. तर बघा ह्याच्यात कापूस सुद्धा दिसत नाही. बघा कापसाच्या वरी गवत आलंय, इतकं मोठं गवत आहे. तर आज पाता लागत नाही तर उद्याच्याला लागत्याला. तर बघा इथं किती चिकूल पण आहे. तर बघू शकता मित्रांनो आम्ही इथूनची पात त्या तिथवर पाता घेऊन गेलेलो होतो आम्ही आता सध्या. तर अजून अर्ध्यात पाता येतात, अजून अर्ध राहिले पुढे. तर बघू शकता किती मस्त दिसायला लागलेले खुरपिलेलं रान आणि तिकडे बघू शकता तणाचं रान. तर मित्रांनो खूप पावसाचं आभाळ आलेलं आहे आणि थेंब पण यायला लागलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही इकडं पाठीमागं सुद्धा आभाळ आहे, इकडं पण आभाळ आहे, बघू शकता तिथपर्यंत नेलं आहे आम्ही. तर मित्रांनो पात काही लागली नाही आमची, पण आता कसं पाऊस आला त्याच्यामुळं आपण आता निघालो कोट्याकडे. तर मित्रांनो हे होता आजचा ब्लॉग. तर उद्या भेटू पुढल्या ब्लॉग.